हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यावर्षी 2025मध्ये पितृपक्षाची सुरुवात रविवार 7 सप्टेंबरपासून होणार आहे, जी भाद्रपद महिन्याची पौर्णिमा आहे आणि पितृपक्षाची समाप्ती होणार आहे 21 सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येला. तर या पंधरवड्याच्या काळात आपण आपल्या पूर्वजांना श्रद्धेने आठवतो, त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध आणि अन्नदान करतो. हे विधी केल्यामुळे पूर्वज तृप्त होतात आणि आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळते. शास्त्रात सांगितलं आहे की या काळात शुद्ध अन्न बनवून श्रद्धेने ते अर्पण केल्यास खूप पुण्य मिळतं. त्यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने घरामध्ये सुख शांती नांदते. मात्र या काळात काही चुका टाळणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आपण पितृपक्षात जेव्हा नैवेद्याचं ताट बनवतो त्यावेळी काही विशिष्ट भाज्या या ताटात ठेवायच्या नसतात, कारण अशा भाज्या नैवेद्यात असल्यास त्याचा उलट परिणाम होतो. पितर नाराज होतात, आशीर्वादाची जागा दोष घेते आणि घरात नकारात्मकतेचे वातावरण तयार होतं. लक्ष्मी घर सोडून जाते आणि समृद्धी कमी होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा 3 भाज्यांबद्दल सांगणार आहे ज्या पितरांच्या नैवेद्यामध्ये घालू नयेत. त्यामुळे तुम्ही ही चूक टाळू शकाल आणि तुमचं श्राद्धविधी योग्य पद्धतीने पार पडेल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपल्या हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्म्याचा नवीन प्रवास सुरू होतो. पितृपक्षाला धर्मात विशेष महत्त्व दिलं जातं. या काळात कुठलंही शुभ कार्य करत नाहीत. पितृपक्ष, ज्याला श्राद्ध पक्षही असं म्हणतात, तर हा भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असतो. हा 15 दिवसांचा काळ खूप शुभ मानला जातो आणि या काळात आपण आपल्या पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करत असतो. त्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोष हा कमी होतो. त्यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. यावर्षी 2025 मध्ये पितृपक्षाची सुरुवात 7 सप्टेंबर रोजी पहाटे 1:41 वाजता होईल आणि संपणारा दिवस 21 सप्टेंबर आहे. तर या काळात पूर्वजांची सेवा करणं फार आवश्यक आहे, कारण पूर्वजांना देवांच्या सारखे मानले जाते. त्यांना आनंदी ठेवणं महत्त्वाचं आहे. जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनामध्ये समृद्धी येते, पण जर रागावले असतील तर जीवनामध्ये अडचणी येतात. पितृपक्षात दररोज तर्पण करणं आवश्यक असतं, पण ज्यांचे आई वडील जिवंत असतील तर त्यांना तर्पणाचा नियम लागू नये.
त्यांच्या जागी रोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावं. ज्यांना आई वडील किंवा आवडत्या देवतांचं स्मरण करायचं असेल त्यांनी ध्यान करावं. जर आई वडील दोघेही नसतील तरी दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करणं आवश्यक आहे. तर्पण करताना पाण्यात दूध किंवा तीळ मिसळून करावं, म्हणजे पूर्वजांना अधिक तृप्ती मिळते. पितृपक्षात गायीसाठी चारा आणि अन्न तयार करतात. गायीला पहिली भाकरी देण्याने देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पितृपक्षात शक्य असल्यास रोज कावळ्याला अन्न देणंही शुभ मानलं जातं. तुम्ही रोज जी भाजी भाकरी बनवलेली असेल तर ती कावळ्याला देऊ शकता किंवा दही भाताचा नैवेद्य तयार करून त्यांना देऊ शकता. पितृपक्षात आपल्या पूर्वजांची सेवा केल्याने आपल्याला लवकर पुण्य प्राप्त होते. पण या काळात काही महत्त्वाचे नियम पाळणं सुद्धा गरजेचं आहे. या काळात पूर्वजांबद्दल वाईट बोलू नये. ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांसाठी श्राद्ध किंवा अन्नदान करायचं असेल त्या दिवशी घरात ब्रह्मचर्य पाळणं आवश्यक आहे. पितृपक्षात नवीन वस्तू खरेदी करणं टाळावं, जसं की घर, गाडी, जमीन किंवा मोठ्या वस्तूंची खरेदी करणं योग्य नाही. त्याचप्रमाणे पुरुषांनी दाढी न कापणे किंवा पुरुष महिलांनी केस कापू नयेत, तर हे नियम सुद्धा पाळायचे आहेत. पितृपक्षात जर तुमच्या घरात कोणीही आला तर त्याला रिकाम्या हाताने कधीही पाठवू नका. तो तुमच्या पूर्वजांच्या रूपात सुद्धा असू शकतो. तुमच्याकडे फळ, भाजी किंवा भाकरी असेल तर त्या व्यक्तीस तुम्ही द्यावी. पितृपक्षात जेव्हा आपण आपल्या पूर्वजांसाठी नैवेद्याचं ताट तयार करतो तेव्हा त्यामध्ये काय ठेवायचं आहे याला खूप महत्त्व असतं. आपण जे अन्न अर्पण करतो त्याचा थेट संबंध आपल्या पूर्वजांच्या तृप्तीशी असतो. जर या काळात चुकून काही चुकीचं अन्न अर्पण केलं तर त्याचे परिणाम आपल्याला आपल्या घरावरती सुद्धा होऊ शकतात. म्हणून नैवेद्य करताना काळजीपूर्वक आणि भक्तिभावाने ताट तयार करणं गरजेचं आहे. पितृपक्षाच्या ताटात पारंपरिक पदार्थ ठेवले जातात. त्यामध्ये चणा डाळीचे वडे, उडीद डाळीचे वडे, अळूवडी, कांद्याची भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दही भात, कुरडई, पापड यांचा समावेश होतो. भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळ्याची भाजी, गवार भाजी, भेंडी आणि कारल्याची भाजी ठेवली जाते. या सर्व पदार्थांमध्ये कढी आणि तांदळाची खीर ही अत्यंत महत्त्वाचा घटक मानले जातात. पिठल्यासारखे काही पदार्थ किंवा पुरणपोळी सुद्धा ठेवली तर उत्तम मानले जाते, कारण तिच्या सुगंधाने पितर तृप्त होतात आणि पुरणपोळी ही सत्वयुक्त आणि पौष्टिक अन्न असल्यामुळे ती शुभ मानली जाते. नैवेद्य करताना काही गोष्टींचं विशेष लक्ष द्यावं लागतं. त्यामध्ये ताटात भाजी आणि चटण्या वेगवेगळ्या बाजूंना ठेवाव्यात. भात आणि वरण ताटाच्या मध्यभागी वाढावं. कढी आणि खीर हे पदार्थ सुद्धा मध्यभागी ठेवावेत आणि शेवटी मीठ आणि लिंबू वाढावं. भातावर वरण ओतताना त्याचा ओघळ इतर पदार्थांवरती जाऊ नये याचीही काळजी घ्यावी. काही कुटुंबामध्ये कांदा लसूण वापरणं टाळलं जातं तर काही ठिकाणी परंपरेनुसार वापर केला जातो. तुम्ही जसे तुमच्या घरच्या परंपरेनुसार करत असाल तसे तुम्ही करू शकता, पण शक्य असल्यास शुद्ध सात्विक अन्नच नैवेद्याला ठेवणं जास्त योग्य ठरतं. तर या प्रकारे श्रद्धेने आणि नीट पद्धतीने बनवलेले नैवेद्य पितरांना तृप्त करतात आणि त्यांच्या आशीर्वादाने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. पितृपक्षात जेव्हा आपण पूर्वजांसाठी अन्न तयार करतो तेव्हा काही विशिष्ट पदार्थ ताटात ठेवू नयेत, कारण काही अन्नपदार्थ अशुभ किंवा तामसिक मानले जातात आणि त्यांचा वापर केल्यास पितर नाराज होऊ शकतात. त्यामुळे ताट तयार करताना योग्य अन्नाची निवड करणं हे खूप महत्त्वाचं असतं.
पितृपक्षाच्या ताटात वांग्याचे कोणतेही पदार्थ ठेवू नयेत. वांग तामसिक स्वभावाचं मानलं जातं, म्हणून ते या काळात टाळावं. त्याचप्रमाणे मसूर डाळ सुद्धा वापरू नये, कारण ती मंगळ ग्रहाशी संबंधित मानली जाते आणि ती नकारात्मक ऊर्जा सुद्धा निर्माण करू शकते. याशिवाय दुधी भोपळा सुद्धा ताटामध्ये ठेवू नये आणि लाल भोपळा सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकतो, पण दुधी भोपळा हा मात्र वर्ज्य आहे. शक्य असेल तर कांदा आणि लसूण सुद्धा या काळामध्ये टाळावं. हे दोन्ही पदार्थ तामसिक मानले जातात आणि पितृपक्षात सात्विकता ठेवणं हे जास्त योग्य मानलं जातं. तसेच या काळात मांसाहार पूर्णपणे वर्ज्य असतो. घरामध्ये कोणी पाहुणे आले तरी त्यांना सुद्धा मांसाहार देऊ नये. तर या प्रकारे आपण जर योग्य नियम आणि श्रद्धेने पितरांसाठी अन्न अर्पण केलं तर त्याचं पुण्यफळ आपल्याला निश्चितच मिळतं. पूर्वी केलेल्या चुका, जे काही दोष आपल्या जीवनात जाणवत असतील तर ते सुद्धा यामुळे कमी होतात किंवा दूर होतात. त्यामुळे पितृपक्षात शुद्ध भावनेने आणि योग्य पद्धतीने अन्न अर्पण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नक्की करून बघा, याचा खूप चांगला परिणाम आपल्या जीवनामध्ये नक्कीच नक्कीच तुम्हाला दिसून येईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.